कोण गेलं, कुठून आले, लगेच दिसलं का नाही?
आणि आम्हीच निघून गेलो तर ती ग्रामपंचायत काय करायची आम्हाला? तर तुम्ही आम्हाला ठराव कधी द्याल? हा हा, पण तुम्ही विचारा. नाही नाही, गावातल्या व्यक्तीला जर ठराव द्यायचा शेतकऱ्यांसाठी तुम्ही ठराव एक जण बोल द्या. नाही नाही, दोन मिनिटं थांबा ना, मग जा त्यांच्याबरोबर. काय अडचण नाही. तर तुम्ही आम्ही ठरावाचा तुम्हाला अर्ज लिहिलेला आहे. तुम्हाला जरी आम्ही म्हणतो तर. आज या ठिकाणी आडवण तालुका इगतपुरी या ठिकाणी शेतकरी जमलेले आहेत. या ठिकाणी शासनाने समोरून न येता मागच्या बाजूच्या रस्त्याने येऊन मोजणीचा घाट घातला होता आणि हे सर्व शेतकऱ्यांना समजल्यावर गावातून सगळे धावत पळत या जागेवर आले आणि या जागेवर येऊन त्यांनी विचारले, हे मोजणी कशाची आहे? तर मोजणी ही एम I D सीची आहे. तर एम I D सीला आम्ही कडकडून विरोध केला असतानाही हे लोक असे का चोरून वा वाटाने येत असतात? आम्ही वेळोवेळी मुख्यमंत्री साहेब, शिंदे साहेब, आम्ही उद्योगमंत्री सावंत साहेब, जिल्हाधिकारी साहेब, कृषी मंत्री कोकाटे साहेब, आम्ही सर्व त्यांच्याकडे जाऊन, माजी आमदार गांगड बाबा, आम्ही सर्व जाऊन त्यांना विनंती करून आलोय का आमच्याकडे देण्याजोगी जमीनच नाहीये.
उद्योग, कृषी
आमच्या तालुक्यामध्ये हा मोठा अन्याय झालेला आहे. सत्तर टक्के संपादन झालेलं असताना इतक्या जमिनी घेऊन तुम्ही तालुक्याला उघड्यावर पाडणार आहेत का? उद्या आमचे लेकरं बाळ काय डोंगरावर बसवायचे आहे का? का इथे फक्त डोंगरच शिल्लक राहणार आहे? आणि या ठिकाणी या जागेमध्ये एम I D C बनवायला म्हणताय. इथे दोन पावलाच्या अंतरावर धरण आहे, तिथे एक धरण आहे आणि या दोन्ही धरणांच्या मध्ये जागा आहे. आज आम्ही रक्ताचं पाणी करून जमीन बनवलेली आहे आणि असे असताना जमीन जाणार आहे तर उद्या आमच्या जीवाचं काय राहणार आहे बाकी? तर हे सर्व शेतकरी जे आहे, हे सर्व शेतकरी शासनाला तुमच्याद्वारे विनंती करत आहे का शासनाने आमच्यावर अशा प्रकारचा अन्याय करू नये आणि असा अन्याय आम्ही सहन करणार नाही आणि आमच्यावर हा खरोखर असा अन्याय होईल का आमचे लेकरबाळ उघड्यावर येतील, तरी शासनाने या आमच्या अन्याय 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 करू नये याबाबतची दखल घ्यावा आणि ही पूर्तता, हा प्रोजेक्ट अन्यत्र ठिकाणी हलवण्यात यावा. खूप खूप खुले भूखंड पडलेले आहे. तर असा हा निसर्गरम्य परिसर आहे आणि आमच्या शेतकऱ्यावर गदा आणू नये ही माझी शासनाला विनंती आहे. जय हिंद, जय Maharashtra.